टायगर काय झालं? काय झालं बाळा? कोई खेलने को नहीं, कोई खेलने को नहीं मैं बाबली के साथ. कुठे गेला आता? काय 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 झालं? काय काय मला कुठं घेऊन चल बोलतोय ते बघा. आता वाजलेत संध्याकाळचे सात, सात वाजलेत आणि कुठे जायचं नसतं या टायमाला बाळा. दिवसभर झालं ना, आता दिवसभर झोपा काढल्यात घरामध्ये, आता बाहेर चल बोलतोय घेऊन. कोणच नाहीये, दादा गेलाय बाहेर. हे बघा सगळ्यांजवळ जातोय, मस्का लावतोय. सुमित झोपलाय, जा सुमितला उठव, जा जा, हे जा सुमितला उठव, सुमितला. अरे तिकडे नाही, टायगर इकडे ये. हे दागुडी, हे दागुडी, अरे मी आवाज देते, मी आवाज. जा हे टायगर, अरे इकडे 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 या या. हे बाहेर नको, चल मागं ये गार्डनमध्ये, या या या, चल गार्डनमध्ये या, ये मी चालली इकडे या. संध्याकाळचा लुक बघा किती उजेड आहे, अजून सात वाजलेत आणि पसारा भरपूर पडला इथं. पसारा अशामुळे झाला, इथं मी कुरड्या सुकत घातलेल्या ना, त्या फायनली आज त्या सगळ्या सुकल्यात. तीन दिवस चांगल्या कडकडीत उन्हामध्ये सुकवल्या, है ना तागली, है ना. बघ घुस आली इथं. लसूण पण सोलायला ठेवलेले आईनी सुकायला, म्हणजे त्याच्या कांदे होते ना, ते कांदे फोडून सुकायला ठेवलेले. आता इथला लुक बघा संध्याकाळचा, सूर्य तर झाला, सूर्यास्त होऊन गेला. मस्त थंड थंड हवा सुटले. आणि काय करायचं बाबू तुला आता? काय वास घेतोय काय? गेला मांजरीला बघायला तिथून. आता आता इथून मांजर बघत बसेल असा. हे बघा आता मांजर आहे त्या घरामध्ये, या घरामध्ये, पण त्या आता काय बाहेर नाही येत, बाहेर नाही आल्यात, आतमध्येच बसल्यात त्या. इथं घुस कुठं चुकचुक करते, तिला औषध टाकूया आपण. थांब बाबुडी, मित्र बघ तिथं बसला येडा.
मी गॅस बंद करून आली. हा चहा आहे, चहा गेला सगळा आटून. थांब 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 थांब. हे बघ आला लगेच मागं मागं, लगेच पळत येतो. चल ये बाहेर तुझ्या मित्रांजवळ, माझ्या आधी जाईल तरी पण. हा हे बघा आला, आला का? हो आलं, ओरडलं ओरडलाच लगेच लगेच ओरडायला पाहिजेच. कुठं फिरणार आहेस तू आता? कुठं फिरणार आहेस? हा येडी बघ इथं, ही बघ येडी, येडी इथं बसले. त्यांना पण खूप गरम होतं बिचाऱ्यांना, एका जागी स्थिरच नाही बसत. हा येडा आला तिकडून, सारखे या पाण्यात बसतायत त्या पाण्यात बसतायत, इथून उठ तिथून उठ, हे ना. टागो गेला त्याचा मुंडकं धरायला. इकडे येते बघ बघ बघा बघा कसा करतोय बघा, दाखव जरा दाखव. हे बघा हे बघा, बघितलं आता लय मार खाशीला. अरे इकडे ये लवकर, इकडे या, लय मारणार बघ. अरे ए भाई इकडे ये ना, लय दादागिरी करू नकोस त्याच्यावर, गरीबावर. काय जास्तच करून दाखवतो. इकडं आण त्याला, इकडं आण, आण इकडं या, चला चला ये, तुला खाऊन खाऊन ना लय चरबी आले, इकडे ये. तर बघा आता परत आला, परत त्याचं अख्खं मुंडकं तोंडात डायरेक्ट. चल सू कर आणि सरळ घरामध्ये यायचा, बाहेर घाणीत फिरत बसायचं नाही. दरवाजातच उभं राह. बांबू बांबू
चौथा.
पळाला. आण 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 त्याला पकडून आण. येत नाही. ए ए पाय नको ओढू रे, पाय नको ओढू, उचलून आण.
चल.
तिकडे जातोय. ए ए ए दादा मी इथं गपचूप बसतो. ए सुमित बसणार नाही पण तो.
काय कधी इकडं?
जा जा, तुला नेतोय तो खाली. पट्टा घालायचा, पट्टा घालायचा, पट्टा जा. ए ए जाऊन उभं राहिलाय तिकडे. कुठे गेला? अरे गेला तो. हाय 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 इथं आहे टायगर, इकडे या. जाऊ दे, एकटाच गेला, येईल परत फिरून.
नुकसान आहे त्या मला.
याला जायचंय खाली. ए लाईट लाव, बाहेरची बाहेरची लाईट लाव. आणि हा टायगर दरवाजा धरूनच बसलाय, त्याला वाटतंय आम्हाला घेऊन जाणार आहे. गेला, आय, आला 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 सुमित गेला, सुमित गेला, टायगर गेला, तो गेला. सुमित आतमध्येच लपून येऊ नको बाहेर. गेला आता, तू राह इथंच. बघ तो, बघ तो बघ माग आहे. मी बोलली ना तुला, डायरेक्ट बाहेरची लाईट लावायची ना सुमित.
अरे बाबा, मला भूक लागली, हिला काय व्हिडिओ पडलाय?
ए चला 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 चला, ए चला चला, ए चला रे, चल चल
तो पळत राहतोय सारखा सारखा, हिला तर काय नुसता.
चल चल चल, आपण जाऊ, चल जाऊ दे नाही, राहू दे आला, राहू दे राहू दे.
काय चल? आता ना
वैतागलाय तुझ्या आबा, घेऊन आला वाटतं त्याला. मारलं कुठे गेला? उचलून आण, उचलून आण ना त्याला इकडं. हे बघ, मी इथला दरवाजा बंद करते, तू तिथला बंद करून जा. असंच पाहिजे, असंच पाहिजे, ताबोलीला असंच पाहिजे. टायगर तो तुला नेणार आहे, पण तो बोलला मी खाली जाऊन येतो, त्याला भूक लागले ना, तो खायला घेऊन येतोय, मग तो तुला नेईल. हा? चालत चालला, राग आला त्याला. I I I I, तो येणार आहे, या लवकर या त्याला घेऊन जायला. हा चाललाय, जा जा, बाय बाय. ना आवाज देतो सुमितला. आला आला आला, खाऊ घेऊन आला.
इकडं.
इकडे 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 चल. हा चला चला, तुला बसून गेलेला ना. हे लागल इकडे, बाहेर नाही थांबतो, तुला देणार आहे, पण तो खाणार आहे पहिले बाबुली, तो खाणार आहे. तो बघ, तो खाऊ खायला गेलाय, त्याला भूक लागली ना, हा म्हणून. ये इकडे, ये ये ये. आले आले आले, खुश झाला खुश झाला.
तनु ना परत.
मग तुला बोललेला ना, तुला ये बोललेला ना तो येणार आहे म्हणून, मग त्याला भूक लागली ना. संध्याकाळची वेळ असते ना, रोजचं त्याच्या टायमिंग आहे, म्हणजे पहिले सातला न्यायचा, कधी साडेसातला, जसं जमल तसं घेऊन जातोय. आता उशीर झालाय, कासावीस झालाय तो मैदानात जाण्यासाठी. एवढा कुठं गेला आता ते पाणी प्यायचे, पण त्याला भीती वाटते आज आईली म्हणून निघून परत येतोय, बाथरूममध्ये जातोय, इथं जातोय, पण मी गेलो तर हा निघून जाईल ना. ए चल ना रे दादा, चल ना सुमित दादा चल.
तनु ना उगे लांब.
जा बाहेर टायगर, जा बाहेर बसायचं. नको नको तिकडे बाहेर नाही, इथं इथं ए इकडची बाहेर, इकडचं बाहेर. हे बघ, हे इकडचं बाहेर बोलते मी, इकडचं. चल चला जगम. ए व्हेरी गुड बॉय. जायला रस्ता नाही ना, पण तो बसलाय. जा तिकडून, जा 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 दिली रा जा. झोपूनच असतो दिवसभर. मग संध्याकाळची त्याची सगळी ऊर्जा बाहेर काढण्यासाठी तो याच्या मागं लागतो. चल ना रे, चल ना रे. हे ना टायगर, पण याला कोण घेऊन जाऊ नका. तर बघ आता तिथं दरवाजात धरून बसेल, त्याला माहिती हा इथूनच जाणार, याला रस्ता दुसरा कुठला नाही, याचा जाण्याचा हा एकमेवच रस्ता आहे आणि हा इथूनच जाणार, म्हणून हा त्याची वाट इथंच बघतोय. पण मी त्याला सांगितलंय आज की जायला घेऊन जाऊ नकोस. आहे ना टायगर? सुमित नाही नेणार ना याला? अय्या नाही नेणार बोलतो. बघ लगेच जाऊन बाहेर उभा राहिला. द्या आवाज त्याला, त्याला आवाज दे, त्याला आवाज दे, इकडे ये. नाही नेणार बोलतो. किती गोड गोड पोरग आहे माझं, किती गोल गोल पोरग आहे. बघा बघा बघा, लवकर आवाज दे त्याला. पाणी प्यायचंय का? गेला उडी मारत. झालं का नाही म्हणतोय, झालं का नाही तुझं खाऊन? थंड पाणी देऊ तुला? हा पी पी बरं, तिथंच पी. पाणी प्यायचं का नाही म्हटलं, आला पाणी प्यायला. मग पी ना, आहे पाणी इथं तर, एवढं कशाला एकाचा पी आहे तो नाही जात, पी. किती रे टायगर खाली जाण्यासाठी एवढा तू पर खाणं पिणं सगळं सोडून देतो. काय असतं रे याचं खाली तिथं रोज रोज काय करतो हा सुमित?
काय नाही, फिरत असतो.
फिरत असतो तिथं फक्त, आणि बाकीचे कुत्रे त्याला भुकतात ना सगळी.
हम्म.
मग हा जातो काही नाही करत ना आता?
काय नाही करत. तो थोडाच वेळ टाइम भुकतात.
आ थोडं टाइम भुकतात नाही.
थोडेच टाइम भुकतात.
गप्प तिथं फिरतच असतो का, बसत बिसत नाही ना तिथं कुठं?
हा.
तिथं तर मला दाखवायचं मला व्हिडिओ संध्याकाळी. जरा लवकर एक दिवस घेऊन जा ना. हां मग आपण आपल्या फ्रेंड्सला सर्वांना दाखवू टायगर कुठं जातो आणि तिथं काय करतो. आणि तिथून एवढा भारी देखावा दिसतो ना, म्हणजे खूप उंचावर आहोत ना आम्ही, तुम्हाला दाखवू तेव्हा उजेडात एक दिवस घेऊन जाऊया.
मी नाही मी नाही चल मला आवडत. हे घे तुला चिंतो.
ही बघ काय घेऊन आली, बघू बघू बघू. टायगर तुला खाऊ आणला.
काय ग?
अरे वा वा, हे बघ टायगरच्या दीदीने बघा काय खाऊ आणलाय. या गावाला गेलेली शानी सांगून पण नाही गेली.
का गो? तुला बी फोन पण नाही केला ना सकाळी.
कधी आलीस तू? हा तागू, तागूला काय आणलंय?
का गो?
काय नाही. कुठे गेलेलीस?
गावी.
तर ही बघा ही अंजू, तुम्ही ओळखतच असाल.
हाय.
हा ही टायगरची बहीण आहे.
बहीण आहे मी.
हा
खूप लाडाची बहीण आहे.
टायगरची बहीण. आणि तिने टायगरसाठी आणलंय बघा काय. टायगरसाठी नाही आणलंय, माझ्यासाठी आणलंय. टायगर काय खाणार नाही. चिंच.
चिंच झाडाची आहेत, आपल्या झाडाची आहे.
हां, एवढी मोठी असतात.
हो.
यांचं गाव कोणतं? बीड ना? बीडचे आहे.
ये
तर अंजुनी मला चिंच आणलेत. आता आम्ही या चिंच गोड लागतात का आंबट लागतात?
चटणी बनवायची, चटणी चटणी.
चटणी बनवायची याची?
हा.
चालेल, अंजू मला रेसिपी दाखवणार आहे कशा बनवायची ती.
आपण बघू.
हम्म.
हे पूर्ण सोलावं लागेल त्याला.
हां, ते सोला आंबट आहेत का गोड आहेत?
गोड आहेत, गोड.
गोड आहेत.
हा.
एक तर खाऊन बघू दे. आंबट असली तर बघा.
नाही, गोड आहेत. झाडाची खाली पडलेली आहे, म्हणजे झाड खाली म्हणजे पूर्ण असे गळतात, एवढी एवढी चिंच आहेत त्याला.
हम्म. ही खाली पडलेली आहे. हम्म. अगं खरंच गोड आहे. आमच्या गावाला एवढे गोड नसतात.
खूप गोड आहेत.
हम्म.
खूप होते अगं, खूप.
मस्त आहे. अंजू गावाला गेले नाही की प्रत्येक वेळी ना मला काय पण घेऊन येत्या.
छान आहेत ना?
म्हणजे जे काय असेल ते, काही काय असेल ना. मागे बोरं घेऊन आलेली ना आमच्या एवढी एवढी. त्याच्या आधी कुठं गेलेली ग? अं, ती स्ट्रॉबेरी कुठून आणलेली?
महाबळेश्वर.
महाबळेश्वरवरून, तिथून आणलेली. तर असं आमचं आणि माझ्या सबस्क्रायबरांना माहीत आहे, म्हणजे माझ्या फॅमिलीला माहीत आहे, यूट्यूब फॅमिलीला. ते म्हणत होते की खरे काय म्हटलेले मागं, खरे घर राखे काहीतरी असं बोललेले, शेजारी असतात असं काहीतरी बोललेले आहे ना.
मला तुझी आठवण येते ना, म्हणून तुला घेऊन येते काय पण.
हम्म. आता अंजुनीचं चटणी बनवायची मला रेसिपी दाखवेल, मग मी बनवेल, नक्की बनवेल.
आपण बनवूया आणि खाऊया.
हम्म. हम्म. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन असेल तर माझ्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.